नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर सत्तावीस मे पासून सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्रावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. काल जो काही पेपर झाला होता मित्रांनो, त्या पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते, तर आता या एकतीस तारखेनंतरचा ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर असतील त्यांच्यासाठी आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यावरून तुम्हाला आयडिया येतील की प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जात आहेत. तर मित्रांनो, आपण विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून प्रश्न घेतलेले आहेत की प्रश्न नेमके कशा प्रकारे विचारले जात आहेत. तर आज आपण या ठिकाणी बघूया प्रश्न आपल्याला कशा प्रकारे विचारले होते ते. ठीक आहे, तर बघा, त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो, ठीक आहे. आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते. बघा, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये मराठी व्याकरणावरचे पण प्रश्न असणार आहे. प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? बघा, उपयोजनात्मक प्रश्न विचारले जात आहेत, तर त्याच वरून आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहे. बघा, विद्यार्थ्याच्या विकासासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सर्वांगीण विकास. ओके, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, अध्ययन म्हणजे काय? एका वाक्यातच प्रश्न येत आहेत. ओके, अध्ययन म्हणजे काय? आपण अध्ययनला लर्निंग असे म्हणणार. ओके, मग अध्ययन म्हणजे काय? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अनुभवांनी वर्तनात होणारा बदल म्हणजेच अध्ययन होय. ओके, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की बुद्धिमत्तेचे बहुआयामी स्वरूप, यालाच इंग्रजीमध्ये मल्टिपल इंटेलिजन्स म्हणणार आपण, ही संकल्पना कोणी मांडली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धीचं बहुबुद्धिमत्तेचा सिद्धांत मांडला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न प्रश्न असा आहे की मुलांच्या सामाजिक विकासासाठी खालीलपैकी कोणते घटक आवश्यक आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. अशाच पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो. मुलांच्या सामाजिक विकासासाठी कोणता घटक अतिशय महत्त्वाचा आहे? तर बघा, खेळाचे मैदान आणि मित्र हे अतिशय महत्त्वाचे घटक आहे. यावरून मुलांचा सामाजिक विकास फास्ट होतो. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे की वर्गात विद्यार्थ्यांचे वर्गात विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बघा, उपयोजनात्मक प्रश्न विचारले जात आहेत. मग शिक्षकांनी काय करायला पाहिजे की वर्गामध्ये विद्यार्थी लक्ष वेधून घ्यायला घेतील? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे मनोरंजक आणि क्रियाशील शिक्षण पद्धतीचा वापर केल्याने वर्गातील विद्यार्थ्याचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिक्षकांनी अशा प्रकारे करायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, आपल्याला काय विचारलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. फास्ट आपण या ठिकाणी रिव्हिजन करून घेऊया. बघा, मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत अडथळे दूर करण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका बजावावी? बघा, मुलांच्या शिक्षणाच्या प्रक्रियेत अडथळे दूर, त्यांना जे काही अडथळे आहे ते दूर करण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका करायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे समस्या सोडवणे आणि त्यांना योग्य असे मार्गदर्शन करणे हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आपण आपल्या या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट टाकत असतो. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला, या प्रश्नाचं काय दिलेलं आहे बघा, प्रेरणा. प्रेरणालाच आपण मोटिवेशन म्हणतो. आता बघा, मराठीत प्रेरणा म्हणजे काय आपल्याला तेवढं समजणार नाही, परंतु मोटिवेशन म्हटलं की आपल्याला लगेच लक्षात येईल की मोटिवेशन म्हणजेच आपण त्याला प्रेरणा म्हणतो, म्हणजे काय. तर बघा, प्रश्नाचं उत्तर आहे ध्येय प्राप्त करण्यासाठी आंतरिक शक्ती म्हणजेच प्रेरणा, मोटिवेशन आपण त्याला म्हणणार. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न असा आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता, यालाच क्रिएटिव्हिटी म्हणतो आपण, वाढवण्यासाठी काय करावे? बघा, विद्यार्थ्यांमधील जी सर्जनशीलता, सर्जनशीलतालाच आपण क्रिएटिव्हिटी म्हणतो, वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे? तर बघा, मुक्त विचार आणि विचार करण्यास प्रोत्साहन देणे, अशा प्रकारे विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता वाढते मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की भावनिक बुद्धिमत्ता, यालाच आपण इमोशनल इंटेलिजन्स म्हणणार. भावनिक, भावनिक म्हणजे इमोशनल, बुद्धिमत्ता म्हणजे इंटेलिजन्स, यालाच इंग्रजीमध्ये इमोशनल इंटेलिजन्स म्हणणार. म्हणजे काय, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय, असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणे आणि व्यवस्थापित करणे म्हणजेच आपण त्याला भावनिक बुद्धिमत्ता म्हणणार. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न असा आहे अध्ययन अक्षमता, याला लर्निंग डिसॅबिलिटी डिसॅबिलिटी म्हणतो. डिसॅबिलिटीवरती एक तरी प्रश्न परीक्षेला विचारला जात आहेत. असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बघा, ज्यांना शिकण्यात अडचण येते तर अशा विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांना विशेष मदत आणि वैयक्तिक लक्ष द्यायला पाहिजे त्यांच्यावरती. बघा, हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे मित्रांनो, ठीक आहे, त्यासाठी महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आता आपल्याला मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने व्हिडिओ टाकत असतो. प्रश्न बघा काय दिलेला आहे, सूर्य पूर्वेला उगवतो. ओके, या वाक्यातील उगवतो हे कोणते क्रियापद आहे? आता बघा, सूर्य पूर्वेला उगवतो हे वाक्य आहे, यामध्ये उगवतो हा कोणता क्रियापद आहे असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अकर्मक. पर्याय ब अकर्मक आहे. उगवतो हा जो आहे तर अकर्मक क्रियापद आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मराठी व्याकरणावर असे सोपेच प्रश्न येत आहे, अवघड प्रश्नच नाही आहे. ठीक आहे, मी परीक्षा देऊन आलेली आहे. तर यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारतात तेच आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. बघा, प्रश्न असा आहे, तो अभ्यास करतो, या वाक्यातील तो हे कोणते सर्वनाम आहे? बघा, विचारले सर्वनाम. असेच एकदम बेसिक क्वेश्चन येत आहे, काही काळजी करायचं नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमची सर्व आयडिया दूर कल्पना, तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारत आहे त्याची कल्पना येईल, आयडिया येईल. ओके, बघा, तो अभ्यास करतो या वाक्यातील तो हे कोणते क्रियापद आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक क्रियापद आहे. ओके, तो, ती, ते. आता हे तीन आहे सर्वनामाचं, सॉरी सर्वनाम, मी क्रियापद म्हटलं का सर्वनाम. आता तो म्हणजे पुरुषवाचक, ती म्हणजे स्त्रीवाचक आहे की नाही, ते म्हणजे आपण नपुसकलिंग असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर दर्शक, दर्शक म्हणजे जे आपण समोरची दाखवतो आहे की नाही, दर्शक. ठीक आहे, एखादी वस्तू जर दाखवायची असेल तर आपण दर्शक दिशा दाखवतो असं म्हणणार. त्याच्यानंतर आई मुलाला हसविते. आता बघा, या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता बघा, क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे तर यामध्ये मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. बघा, विते प्रत्यय जर क्रियापदाला आलं मित्रांनो तर कधीही प्रयोजक क्रियापद म्हणून उत्तर द्यायचा. विते, हसविते, निजविते अशा पद्धतीने विते जर प्रत्यय आला कोणत्याही क्रियापदाला, ओके, विते प्रत्यय आला क्रियापदाला तर डायरेक्ट कोणता द्यायचा आहे, प्रायोजक क्रियापद म्हणून आन्सर द्यायचा आहे. ओके, लक्षात आलं. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे, या ठिकाणी बघा आपल्याला विचारलेला आहे खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता. बघा, शुद्ध शब्दावरती पण प्रश्न विचारले जात आहेत. आता याच्यामध्ये बघायचं आहे की विलांटी कोणती असायला पाहिजे, रफार आहे की पहिली पहिली वेलांटी आहे की दुसरी वेलांटी आहे ते बघायचं. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क आशीर्वाद. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी हा शुद्ध शब्द असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की कमल या शब्दाचे अनेक वचन काय? आता बघा, कल कमळ कमलचं अनेक वचन काय आहे? तर बघा पर्याय क कमलच असणार, कमलचा अनेक वचन कमलच असणार. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न बघा, मराठी व्याकरणावरचे प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, अत्युत्तम या शब्दाचा योग्य संधी विग्रह ओळखा. बघा, अत्युत्तम याचा संधी विग्रह, मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ अति अधिक उत्तम, यालाच आपण अत्युत्तम असे संधी विग्रह करत असतो मित्रांनो.
त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न. आता बघा सतरा नंबरचा प्रश्न असा आहे, झाडाखाली या शब्दातील अवयव प्रकार ओळखा. अवयवाचा प्रकार ओळखायचा आहे. आता बघा प्रकार कशा पद्धतीने ओळखायचा. बघा जर मूळ शब्दाला मूळ शब्दाला जर अशा पद्धतीने प्र-, प्रत्यय आला, खाली, त्याच्यानंतर वर, त्याच्यानंतर आत, त्याच्यानंतर बाहेर, ओके, वर खाली आत बाहेर, अशा पद्धतीने जर प्रत्यय आला मूळ शब्दाला तर मित्रांनो कधीही शब्दयोगी अव्यय म्हणून उत्तर द्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, शब्दयोगी अव्यय आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न असा आहे बघा, भरभर या शब्दातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. आता भरभर याच्यामध्ये बघा एका शब्दाची पुनरावृत्ती होत आहेत, आहे की नाही. मग या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क रीतिवाचक. बघा भरभर एका शब्दाची पुनरावृत्ती, भर रीतिवाचक आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. मग एकोणवीस नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे या ठिकाणी की शौर्य या शब्दाचे विशेषण काय आहे. बघा शौर्य हा जो शब्द आहे याचा विशेषण ओळखायचं आहे. विशेषण आहे मित्रांनो पर्याय अ सूर हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी प्रश्न बघूया, पांढरी शुभ्र गाय या वाक्यातील विशेषण ओळखा. आता बघा पांढरी शुभ्र गाय या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क पांढरी शुभ्र हे काय आहे या वाक्यातील विशेषण आहे. विशेषण विशेषण म्हणून या ठिकाणी आपण ओळखतो मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला अशाच पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत. त्या त्यासाठी आपण जे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. उपयोजनात्मक आधारावरतीच आपण प्रश्न घेतलेले आहे, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत तेवढेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे मित्रांनो मानसशास्त्रावरची, ते सर्व प्रश्न महत्त्वाचे आहे, I am P प्रश्न आहे, तुम्ही बघू शकता. ओके, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.